Sir नमस्कार. तर आपला नाव आणि पत्ता सांगा.
अंकुश दादाजी दाखले, गाव कोटोडा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
अच्छा सर, हा प्लॉट जो आहे किती दिवसाचा झालेला आहे?
साठ साठ दिवसाचा.
साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर. कुठली व्हरायटी लावली आपण?
हे झिरो पंचावन्न कावेरी.
झिरो पंचावन्न काय. ओके. अं, याला तुम्ही काय काय वापरलेले आहे
बेसल डोसमध्ये कृषी अमृत, एस एस एम आणि
आणि ड्रिंचिंग केली आहे बाकी बाकी सगळ्या, बरोबर.
ड्रिंचिंग केलं आहे. हो, सॉईल Energy booster.
सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टरची. Okay okay. तुम्ही पाठीमागे सांगत होता अनुभव, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लागवड केली होती अं, जूनची, तो प्लॉट कशावरती केला होता?
हो, तो केमिकल होता.
अच्छा, त्याचा काय होता अनुभव?
अनुभव म्हणजे त्याचा अनुभव एवढा होता का मग सुरुवातीला माल चांगला निघत होता आणि मग त्याच्यानंतर करपा रोग आला होता.
अच्छा,
त्याच्याच्यानं पूर्ण प्लॉट म्हणजे पूर्ण खतमच झाला होता.
म्हणजे त्याच्या
म्हणजे जास्ती काही माल निघाला नव्हता, दीडशे कॅरेट निघले होते फक्त.
बर.
त्याच्याच्यानं मग आम्ही उकळून फेकून.
अच्छा अच्छा. आता हा हा जो प्लॉट आहे हा किती दिवसाचा झालेला आहे?
आता साठ दिवसाचा झाला आहे पूर्ण.
साठ दिवसाचा झालेला आहे. मग याला भरपूर फुलधारणा.
हो, भरपूर आहे आणि टमाटरची सेटिंग बी चांगली आहे आणि बंचेसमध्ये टमाटर आहे, सहा सहाचे याचे बंचेसमध्ये आहे.
हं. अच्छा अच्छा अच्छा. अं, या आधीचा जो प्लॉट होता तुमचा केमिकलवरचा, तो त्याची झाली होती का अशी काय सेटिंग वगैरे?
नाही, अशी नव्हती झाली.
काय होतं त्याचं?
म्हणजे पातळ होतं आणि झाड असं दाट नव्हतं आणि फुटवे खूप कमी होते त्या पहिलच्या याले.
बर
आता याच्या याले फुटवे खूप आहे.
बर.
पहिलं आम्हाला चाळीस किलो सुत्री लागली होती, त्याच्या आज एक क्विंटल सुत्री लागली नुसतं फुटवे बांधायसाठी, एवढे फुटवे निघाले.
हां. अच्छा अच्छा. एवढं फुटवे संख्या जास्ती आहे.
विशेष म्हणजे आता तुम्ही नवखे शेतकरी टोमॅटो शेतीमध्ये, बरोबर?
नव्हते. हो,
तर एवढा सक्सेस जे तुम्हाला कशामुळे मिळाली ही सेटिंग वगैरे?
हे जे कृषी अमृत सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमुळे
अच्छा, तुम्ही बेसल डोस दिला पूर्वी पूर्ण आणि शंभर टक्के आपले आळवण्या केल्या, ड्रेंचिंग.
पूर्ण आळवण्या पूर्ण ड्रिंचिंग
किती फवारण्या केल्या आता दोन महिन्यामध्ये?
दोन फवारण्या झाल्या.
काय बोलता, दोन फवारण्या फक्त दोन महिन्यामध्ये?
दोन फवारण्या दोन महिने.
खरं बोलताय का बाबा? तरी त्याच्यावर काहीच रोग नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही नाही, काहीच नाही.
एवढी ताकद कशामुळे या झाडांमध्ये?
ते सॉईल चार्जर ते आहे.
अच्छा, पण विशेष म्हणजे तुमचं या प्लॉटला मल्चिंग नाही, ड्रीप नाही आहे, सगळं तुम्ही हाताने टाकले तरी प्लॉट जमलाय.
नाही नाही, हाताने. प्लाट जमला, प्लाट जमला.
आता याच्यामध्ये ही सेटिंग बघा ना, क्वालिटी दाखवा, ही क्वालिटी पाहते खाली कसं वाटते ही सेटिंग?
पूर्णपणे पाच पाच फळं सेट आहे खाली, आणि खाली साईज सुद्धा झालेली आहे व्यवस्थित.
हं, पाच हं.
काय वाटतं त्याच्याबद्दल? घडच्या घड आहे ना.
एकदम गुच्छत सेटिंग आहे याची.
या परिसरामध्ये किती टोमॅटो प्लॉट?
आता आमच्याकडे खूप कमी आहे.
अच्छा, पण जेवढे आहेत त्यामध्ये कसा आहे हा प्लॉट?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे ना? आता याचा कितवा दिवस आहे आजचा?
आजचा म्हणजे त्रेसष्टवा दिवस, त्रेसष्टवा दिवस
त्रेसष्टवा दिवस. आता पहिला तोडा होणार तुमचा.
पहिला तोडा होणार.
खाली साईज वगैरे झालेली. आता हे तुम्ही खाल्ले फळ बरोबर, या टोमॅटोची कशी लागते चव?
हो, खाली चव चांगली आहे, छान आहे,
नाही, चव चव चांगली आहे
चांगली आहे ना? पूर
चव चांगली आहे. आणि एक तर वजन जास्त आहे त्याचं,
आणि टिकाऊ आहे, म्हणजे चिंबत नाही ते.
हा, दाबला जात नाही, कडक फळ आहे, म्हणजे आतून गरेदार पण आहे त्याच्यामध्ये.
हा हा कडक राहते.
पाण्याचं आपण मार्केटमधलं दुसरं जर खाल्लं टोमॅटो तर कसं लागतं?
गर पूर्ण आहे गर, नाही ते वेगळं लागते, चवच नाही लागत.
वेगळं
चव नाही लागत. आणि ते
आणि
वेगळं आणि
असं
त्याच्यातून पाणीचं प्रमाण जास्त निघते,
चमडी पातळ राहते
बरोबर. हे जे फळ आहे आता हे बाळ खातंय, आपण पाहू ना ते किती, दाखव बरं आम्हाला कसं आहे ते.
असं.
आतून आतून पूर्ण गरेदार आहे ना ते फळ.
गर आहे पूर्ण.
आता हे जे खतं वापरले तुम्ही, एकंदरीत याच्यामुळे कसा फायदा झाला तुमच्या मातीचा किंवा पिकाचा?
मातीचं आतावर हे बेड असतं कडक आलं असतं केमिकलचं,
हो,
हा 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 म्हणजे एकदम मऊ झाले, भुसभुशीत.
हे अजूनही नरमच आहे बेड. हो,
बर सर, एक अनुभव सांगत होते सर, म्हणजे प्लॉट मध्ये आल्यावर एकदम वास कसा येतोय काय?
एकदम सुगंधित, म्हणजे टमाट्याचा जसा वास येतो ना, स्मेल, सुगंध, तो एकदम बढिया होतो.
हा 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 अच्छा, म्हणजे पानावरती जी शायनिंग पाहतोय आपण, कशी आहे एकदम, काय वाटते पानावरती शायनिंग?
शायनिंग चांगली आहे.
अच्छा,
एकच आहे सुंदर.
आणि एकदम हे झाड असं आहे का याला
हा
हॅलो.
असंही केलं तरी काही फरक पडत नाही.
हा अच्छा अच्छा हा हा
आणि जे केमिकलचं झाड होतं त्याला असा धक्का पण लागला तर तुटून जाईल, तुकडा पडेल.
म्हणजे अगदी अगदी सेन्सिटिव्ह व्हायचं ते केमिकल मध्ये, आणि आता जर पाहिलं तर कसं आहे?
हो, तुकडा पडेल. आज आजच्या ह्याच्यात तर काहीच नाही बुवा, म्हणजे कसं असं आतावरी झाड नाही का ते फलटून गेलं असतं, कडक येत होतं.
अच्छा अच्छा हा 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 आता जर आपण हे पूर्ण असं झाड झटकलं तर इथून म्हणजे जे आपण म्हणतो की किडे वगैरे उडतात बुवा, ते असं काय जाणवते का तुम्हाला?
नाही नाही किडे नाही. आणि एक अजून मी याच्यात हे असं पाहिलं का हे जे कढई आहे, हा हे इथून नाही का म्हणजे असा धक्का लागला असा कायले तर गरून जात होती.
हा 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 अच्छा हा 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 अच्छा अच्छा
आता याला कसंही आता एवढे आज दोन चार दिवसच झाले बांधणं झाले, एकही फुल असं गरलं नाही.
हम्म. हा हा म्हणजे अं, कॉमन समस्या आपण पाहतो.
फुलगळ झाली नाही.
फुलासाठी न याच्यासाठी फवारणी फक्त दोनच झाली आहे, टमाटर सेटिंग आणि फुलासाठी.
बरोबर, ओके.
त्याच्याच्यानं म्हणजे कसं असं वाटून नाही राहिलं का बा ह्या खराब होईन बा आपला माल म्हणून, त्याच्याच्यानं म्हणजे चांगलं वाटून राहिलं.
हम्म. अच्छा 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 म्हणजे एकदम समाधानकारक आहे.
हो, समाधान.
अच्छा
आणि एक खर्च खूप कमी झाला. आजवरी आमचे बेसल डोस पकडून तीसच हजार रुपये झाले,
अच्छा, म्हणजे त्रेसष्ट दिवसात फक्त तीस हजार खर्च झाला.
तीस हजार रुपये.
सर, केमिकल वरती जर करायचं म्हणलं तर किती होतो खर्च सर दोन महिन्यामध्ये?
बर बर.
दोन महिन्यात आम्हाला आम्ही दोन महिन्यात कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये खर्च लागत होता.
हम्म. म्हणजे प्रत्येक ह्याला आठवड्याला?
हो, म्हणजे ते वाता वातावरण पाहून, म्हणजे कसं थोडासा डाग दिसला, आणलं औषध मारलं, तीन ते चार हजाराचे औषध व्हायचे.
हां हां म्हणजे हं, हं. म्हणजे प्रत्येक फवारणीला लागायचा.
हो, प्रत्येक.
अच्छा. तर काय वाटतंय तुम्हाला प्लॉट?
नाही, नक्कीच हा जो प्लॉट आता आपण पाहतोय ना, तर सगळ्यात मेन समस्या असते याच्यावर नागडी.
हां. अच्छा.
प्रत्येक पानावर आपल्याला नागडीचा प्रॉब्लेम दिसतो आणि आपण याच्यावर जे पाहतोय ना, खालपासून तर वरपर्यंत आपल्याला नागडीचा प्रादुर्भाव जास्त दिसत नाही आहे.
बर. हां.
म्हणजे ते क्वचित येते आणि त्याच पानावर थांबून जाते.
बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे तिचा जो प्रसार व्हायला पाहिजे तो होत नाही.
बरोबर.
तिचं जे अन्न आहे तिला इथं मिळत नाही.
हां.
म्हणजे आपल्या पानामध्ये गर आहे पूर्ण आणि पान जाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला रोगाची समस्या जाणवत नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ती सम अच्छा.
पान जर जाडं असेल तर आपल्याला नागडीचा किंवा करप्याचा याचा त्रास जाणवत नाही.
हां. बरोबर.
आणि नायट्रोजन जर लेवल जास्त असेल पानामध्ये तर आपल्याला नक्कीच करपा आणि नागडीचा प्रॉब्लेम टोमॅटोमध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळतो.
हो. हो.
इथं आपल्याला चित्र असं पाहायला कधी दिसत नाही.
बरोबर.
आणि मेन म्हणजे खाली एवढी सेटिंग असून सुद्धा वर फ्लावरिंग चालू आहे.
हम्म.
म्हणजे आपला जो प्लॉट आहे हा स्टेबल चालू आहे.
आणखीन फ्लॉवरिंग चालू आहे. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे फळं पण देत आहेत, फ्लावरिंग पण आहे, फुटवा पण निघत आहे.
तुमचे जे मित्र आहे त्यांनी विचारलं नाही का बा तू हे तुम्ही केलंय आणि मग तुम्हाला समस्या वगैरे नाही काय नाही?
नाही नाही, तो आजच सकाळी येऊन गेला आहे.
हां. अच्छा, प्लॉट पाहून गेले त्यांनी.
प्लाउन प्लॉट पाहून गेला. मी फोन केला, तो येतही असेल.
अच्छा.
काय म्हणले प्लॉट पाहिल्यावर ते?
हा, त्याले आता आपल्याला याच्यातला अनुभव काहीच नाही, तर त्याला विचारलं आल्याच्या नंतर काही रोग गिन दिसतंय का?
प्लॉट पाहिल्यावर? बरं,
हां हां.
नाही म्हणे, फ्रेश आहे म्हणे.
अच्छा.
ते सांगेन माल खूप लागला असं
हम्म.
त्याच्या
तसं.
काय म्हणता या इकडे तुम्ही? ते काय म्हणत होते?
काही नाही, माल चांगला आहे बा म्हणून माल लागला खूप बा.
हां. हां.
माझ्या
त्याच्या मालाला एवढा माल नाही आहे.
नाही.
रेट डबल तर लागत म्हणा, त्याचा तो रेट जाईल ना.
अच्छा. अच्छा. तर सर तुम्ही अ, तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, आता आमच्याकडे म्हणजे रोज कोण ना कोणतरी पाहायला येतच आहे, ते त्याला सांगणंच आहे का बा सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीनं हे करत आहोत, त्याचं मार्गदर्शन आहे, हा तुम्ही पण करा बा, म्हणजे असं सरळ सांगणंच चालू आहे आमचं.
हं. हां. अच्छा. बर.
बरोबर.
अच्छा.
तुमचा एकदम रस्त्यालगत प्लॉट आहे इथं आणि हे गाव पण आहे, बरोबर नाही?
हो,
येणारे जाणारे पाहत असतील प्लॉटकडे.
रोज रोज कोण नाही कोणतरी. ते आमचे इथं पांढरकवड्याले कृषी अधिकारी आहे,
हा,
अच्छा. हां.
ते येऊन पाहून गेले प्लॉट.
कृषी अधिकारी पाहून गेले.
हो, आणि त्यांना मी आहे ना, जे आपण पहिलं औषध दवाई नव्हती आणली का,
हा हा.
हां हां हां.
ते वालं नाही का व्हॉट्सअपवर आहे, चव्हाण म्हणून आहे, त्याच्या व्हॉट्सअपवर नाही का पाठवलंय बिल, पाठवा म्हणे, आम्ही सांगतो म्हणे कास्तकाराला.
बर. अच्छा. अच्छा, म्हणजे कृषी अधिकारी येऊन गेले बुवा, प्लॉट पाहून गेले, म्हणजे एवढा सुंदर.
हम्म. हो, चव्हाण म्हणून आहे.
बर, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.